करते असं वाटतंय का?
अ, मला वाटतंय मी बऱ्याच दिवसांनी तुम्हाला सामोरे आलोय आणि मराठा आरक्षणाबद्दल जे वंचित आहेत, ज्यांच्या घरी खरोखर खायला अन्न नाहीये, काय म्हणू त्यांना की आर्थिक परिस्थिती अगदी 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 खालच्या स्तराला गेलेली आहे, अशा लोकांना मिळावं म्हणून आपण कार्यरत होतोच. ज्यावेळेला आमचे मित्र संभाजीराजे कोल्हापूरचे आझाद मैदानावरती बसले होते उपोषणाला, आपल्याला सर्वांना माहिती असेल, त्या ठिकाणी मी गेलो होतो आणि योग असेल किंवा माझा पायगुण असेल, त्यांचं जे उपोषण आहे मी गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी आत्ताचे सध्याचे मुख्यमंत्री त्यावेळेला शिवसेनेचे मंत्री होते, त्यांनी मी संध्याकाळी सहाला त्यांना भेट दिली आणि माझं मत मांडलं होतं की राजे तुम्ही त्या ठिकाणी उपोषण वगैरे करू नका, हा संविधानाच्या अंतर्गतला आणि सुप्रीम कोर्टाच्या अखत्यारीतला तो प्रश्न आहे आणि तो प्रश्न आपल्याला कायद्यानंच लढायचा आहे, अशा हेतून दुसऱ्या दिवशी ते उपोषण सुटलं होतं. ज्या वेळेला एक अभ्यासू व्यक्तिमत्व संभाजीराजेंसारखं तिकडं बसलं होतं तेव्हा मी जातीनं उभा होतो. मी संविधान मानणारा असल्यामुळं आणि मानवांना मानणारा असल्यामुळं मी दोनच जातींना मानतो, एक स्त्री जिच्या पोटातून आपण सगळे पुरुष जन्माला आलो आणि दोन बाप म्हणजे पुरुष. तर ह्या गोष्टी सगळ्या होतच असतात. आता महत्वाचा मुद्दा, आपण आत्ताच्या कार्यक्रमांबद्दल बोलूया. आमचे मित्र, बंधू मित्र आणि हे जे काही चालू आहे पण त्या सगळ्या गोष्टींबद्दल बोलूया.
दोन तीन प्रश्न आहेत, त्याच्यानंतर दोन तीन प्रश्न आहेत. हा, मग तो झाले की आपल्या कार्यक्रमाचे बोलूया.
एकंदरीत कल्याणमध्ये अ, ब- पोलीस स्टेशनमध्येच भाजप आमदार जे आहेत ते गोळ्या झाडतात, दुसरीकडे गृहमंत्री त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी बोलतात, याकडे कसे पाहता?
नाही, मला तर खरं ही सगळी गोष्ट आपला बिहार होत नाही ना असा प्रश्न मला आता पडलेला आहे. तुम्ही एकीकडे म्हणता प्रभू रामचंद्रांचं राज्य आम्ही आणलं, ऑलरेडी ते भारतावरती होतं, भारतवर्ष जे आहे ते प्रभू रामचंद्रांचं आहे, प्रभू श्रीकृष्णांचं आहे आणि त्यांनाच मानणारे आम्ही सगळे आहोत. मुस्लिम बांधवही आमचे त्याला मानतात त्या संपूर्ण इतिहासाला, प्रभू रामचंद्रांच्या श्रीकृष्णांच्या. परंतु आता जो काही प्रकार चाललाय ना तो मला असं वाटतं की ती हिटलरशाही असं म्हणायला काही हरकत नाही. जर तुम्ही सांगताय ना, अरे सरळ सोट ती माणसं गोळीबार करतायत, हा, आणि गुंडांचं राज्य आहे का या ठिकाणी? ना, मला देवेंद्रजींना प्रश्न विचारायचा आहे, गृह मंत्रालय सांभाळत असताना कुणी येतात लुंगे सुंगे, हा मी वाघ आहे, मी वाघीण आहे. अभिजित बिचुकले सांगतो, अभिजित बिचुकले आणि त्याची मिसेस भावी मुख्यमंत्री सौभाग्यवती अलंकृताजी बिचुकले, आम्ही हंटर आहोत, तुम्हाला फोकळून काढू, तुम्ही वाघ असा नाहीतर कोल्हे असा, तुम्हाला फोकळून काढू. संविधानाचा चाबूक आमच्या हातात आहे, लक्षात ठेवा.
बिचुकले साहेब, यालाच याला धरून दुसरा प्रश्न आहे की आत्ताच
साताऱ्यामध्ये
हातात मागं घ्या.
आयोजकाने तुम्हाला काँग्रेसमध्ये याची ऑफर केली तुमची मिसेस मुख्यमंत्री करण्यासाठी, तर काय विचारायचं आहे तुमचं काय?
ऑफर करणारे साधी व्यक्ती नाहीये.
आमचे बंधू आहेत कदम साहेब आणि आयोजक, नक्कीच त्या ठिकाणी मी अजून कुठल्याही पक्षामध्ये नाहीये, अपक्ष लढतोय. आणि काय काय केलं सांगायची गरज आहे का? ज्या वेळेला संपूर्ण भाजप आणि शिवसेना एकत्र होती त्यावेळेला बिनविरोध करण्यासाठी आदित्य ठाकरेला सचिन भाऊ आहिर, तत्कालीन राष्ट्रवादीचे नेते, ते सुद्धा तिकडं मॅनेजच झाले. पण अभिजित बिचुकले पुन्हा पुढे झुकला नाही. ती निवडणूक माझ्यामुळे लागली. असा जो माझा कणखर बाणा आहे ना, तो बाणा जर प्लॅटफॉर्म लागतो, रेल्वेला कुठं प्लॅटफॉर्म लागतो, विमानतळ लागतो विमानाला, तसं मी अगदी घोंगावणारं विमान आहे आणि fastest train of the India आहे मी. ओके, तर त्याला जर चांगलं प्लॅटफॉर्म मिळत असेल तर त्यांनी दिलेली ऑफर आहे, त्याचा नक्कीच मी भविष्यात विचार करेन, कारण अशी सज्जन माणसं तिकडे उपलब्ध आहेत.
भगव्या.
साताऱ्यामध्ये तुम्ही नेहमीच चर्चेत असतात. तिथं सातारा लोकसभेमध्ये एकच चर्चा जी असते ते अभिजित बिचुकले यांची. त्याचबरोबर मावळामध्ये तुम्हाला मानणारा मोठा वर्ग आहे, तर भविष्यात संधी जर मिळाली तर मावळातून लढणार का?
त्याबद्दल मी आता बोलणं टाळलंय. त्याचं कारण असं आहे की अजून एक पंधरा ते वीस दिवस कुठल्याच गोष्टी क्लिअर नाही आहेत आपल्या लोकसभेबद्दल, म्हणून आपण ते बोललो नाही. पण योग्य वेळेला मी माझा निर्णय देऊन ज्या काही रिक्वायरमेंट्स आता समाजाच्या आहेत, तरुण मुला मुलींच्या, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी धडपडतोय. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की आम्ही जरी सगळे मंडळी समविचारी संविधान वाचवण्यासाठी लढत जरी असलो तरी लोकशाहीचा जो राजा आहे तो इथं जी शाई लावतो ना.